नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण संपूर्ण मराठी व्याकरण यावर आधारित सिरीज पाहत आहोत आणि हा आपला भाग 5वा आहे. याआधी 4 भाग झालेले आहेत, ते तुम्ही नक्की बघून घ्या. या सिरीजचा फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की होईल. एक्झाम कोणतीही असली तरी काही घटकांवर वारंवार प्रश्न विचारले जातात आणि अशाच घटकांवर आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत आणि प्रत्येक प्रश्नाचं आपण विश्लेषण करणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आणि त्यावरचं विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. व्हिडिओ पाहण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. पहिला प्रश्न बघा, माणसं बिनसं फिरतात बिरतात अशा शब्दांना डॅश असे म्हणतात. ऑप्शन आहे अर्थछटायुक्त शब्द, अंशाभ्यस्त शब्द, नादावृत्ती की वर्णावृत्ती. तर आपल्याला शब्द दिलेले आहेत, दोन आहेत बघा, माणसं बिनसं फिरतात बिरतात अशा शब्दांना काय म्हणतात? तर अशा शब्दांना म्हणतात अंशाभ्यस्त शब्द. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. आता आपण बघूया की अंशाभ्यस्त शब्द कशा शब्दांना म्हणायचं. जेव्हा पूर्ण शब्द पुन्हा जसा तसा न येता एखादे अक्षर बदलून येते आणि बदलून आलेल्या शब्दाला वेगळा अर्थ नसतो, त्या जोड शब्दाला अंशाभ्यस्त शब्द असे म्हणतात. आता इथे बघा, मानस बिनस यामध्ये एकच शब्द वारंवार नाही आला तर त्यात थोडासा अक्षर बदलून आलेले आहे. इथे बघा, माणसाच्या ऐवजी बिनस आणि फिरताच्या ऐवजी बिरतात असे अक्षर बदलून आलेले आहेत. आणि दुसरे जे शब्द आहेत बिनस बिरतात अशा शब्दांना वेगळा असा अर्थ नसतो. तर असे जे जोड शब्द असतात ते अंशाभ्यस्त शब्द असतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. मराठी भाषेच्या शास्त्रीय वर्णमालेत मराठी भाषेचे व इंग्रजी भाषेच्या संपर्कामुळे आलेले एकूण डॅश स्वर आहेत. ऑप्शन आहे 12, 14, 26 की यापैकी नाही. तर बघा, मराठी भाषेचे व इंग्रजी भाषेच्या संपर्कामुळे आलेले एकूण जे स्वर आहेत ते किती आहेत? तर ते आहेत 14. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. 12 हे जे आहेत ते मराठी भाषेचे आहेत आणि इंग्रजी भाषेचे 2 असे मिळून 14 वर्ण जे आहेत ते स्वर आहेत. त्यातील इंग्रजी भाषेचे जे स्वर आलेले आहेत इंग्रजी भाषेतून ते बघा कोणते आहेत, ते आहेत ॲ आणि अ. हे जे दोन स्वर आहेत ते इंग्रजी भाषेतून आलेले आहेत. तर मराठी भाषेचे व इंग्रजी भाषेचे असे मिळून एकूण 14 स्वर आहेत.
दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडली असताना डॅश वापरतात. अर्धविराम, स्वल्पविराम, अपूर्णविराम की संयोग चिन्हे. तर बघा, हा विरामचिन्ह यावर आधारित प्रश्न आहे. तर जेव्हा दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात तेव्हा अर्धविराम वापरतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, अर्धविराम. आता आपण एक उदाहरण बघूया. त्याने खूप अभ्यास केला परंतु चांगले गुण मिळाले नाहीत. ही जी दोन छोटी वाक्य आहेत, त्याने खूप अभ्यास केला परंतु चांगले गुण मिळाले नाही, त्यामध्ये बघा त्याने खूप अभ्यास केला यानंतर अर्धविराम येतो आणि नंतर येतो परंतु. परंतु हे उभयान्वयी अव्यय आहे. तर जेव्हा दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली असतात तेव्हा अर्धविराम वापरतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. मला ते दगडधोंडातून चालवीत नेत होते पण माझ्यात कन्याचीही ताकद नव्हती या वाक्यातील रस ओळखा. ऑप्शन आहे वीररस, भयानक रस, अद्भुत रस की करुण रस. तर हे जे वाक्य आहे त्यात आहे करुण रस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, करुण रस. शोक किंवा दुःख, वियोग, संकट यातून हा रस निर्माण होतो आणि हृदयद्रावक अशा गोष्टींच्या वर्णनातून करुण रस निर्माण झालेला असतो. तर हे जे वाक्य आहे की मला ते दगडधोंड्यातून चालवीत नेत होते पण माझ्यात कन्याचीही ताकद नव्हती, या वाक्यातला जो रस आहे तो आहे करुण रस. विडंबन या संस्कृत शब्दाचा अर्थ डॅश, गूढोक्ती, विनोद, अनुकरण की यापैकी नाही. तर विडंबन या संस्कृत शब्दाचा अर्थ होतो विनोद. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, विनोद. भाऊबंदकी असणे या शब्दाचा अर्थ डॅश, भाऊ भाऊ, नात्यानात्यात भांडण असणे, भाऊ बहीण की भावांमधील सलोख्याचे संबंध. तर भाऊबंदकी असणे या शब्दाचा अर्थ होतो की नात्यानात्यात भांडण असणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, नात्यानात्यात भांडण असणे. शिखांच्या गुरुग्रंथ साहेब या ग्रंथात संत नामदेवाची एकूण कवने समाविष्ट आहेत. 61, 51, 101 की यापैकी नाही. तर संत नामदेवाची एकूण 61 कवने शिखांच्या गुरुग्रंथ साहेब या ग्रंथात आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. हरिश्चंद्राख्यान या आख्यानाची रचना कुणी केली? संत नामदेव, हरिवंशराय बच्चन, संत जनाबाई की संत तुकाराम? तर हरिश्चंद्राख्यान या आख्यानाची रचना संत जनाबाई यांनी केलेली आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, संत जनाबाई. इंद्रावन या शब्दाचा अर्थ डॅश आहे. कडुवेलीचे फळ, इंद्राचे निवास, इंद्राचे वन की यापैकी नाही.
तर इंद्रावण या शब्दाचा अर्थ होतो की कडू वेलीचे फळ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, कडू वेलीचे फळ. हे जे फळ आहे ते दिसायला सुंदर असते पण चवीने कडू असते. डॅश हा शब्द पत्नी या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. जाया, बायको, दुहिता की अर्धांगिनी. आता इथे बघा, पत्नी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द नाही विचारलेला आहे, तर कोणता शब्द पत्नी या शब्दाला समानार्थी नाही आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर आहे ऑप्शन नंबर 3, दुहिता. दुहिता हा शब्द पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द नाही आहे. जाया, बायको, अर्धांगिनी हे जे तिन्ही शब्द आहेत ते पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द आहे, पण दुहिता या शब्दाचा अर्थ होतो मुलगी. लक्षात असू द्या, मुलगी म्हणजेच दुहिता होय. त्यामुळं हा जो शब्द आहे तो पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द नाही आहे. दानव या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. दैत्य, सूर, असुर की राक्षस. आता इथे बघा, दानव हा शब्द दिलेला आहे आणि इथे पण समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. तर समानार्थी नसलेला शब्द जो आहे तो आहे सूर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. दानव या शब्दाला समानार्थी शब्द आहे दैत्य, असुर, राक्षस या तिन्ही शब्द जे आहेत ते समानार्थी शब्द आहेत. तर सूर हा जो आहे तो समानार्थी नसलेला शब्द आहे. सूर याचा अर्थ होतो देव. सूर म्हणजेच होते देव, म्हणजे सूर आणि देव हे समानार्थी शब्द आहेत. निबिड म्हणजे काय? घनदाट, गडद, नीरव की शांत? तर निबिड म्हणजे होते घनदाट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, घनदाट. मराठीतील पहिला कोरीव लेख डॅश हा आहे. ज्ञानेश्वरी, लीळाचरित्र, ये मराठीची ये नगरी, चामुंडराय करविले. तर मराठीतील पहिला कोरीव लेख जो आहे तो आहे चामुंडराय करविले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, चामुंडराय करविले. नमस्कार या शब्दाची योग्य संधी फोड डॅश आहे. 4 ऑप्शन दिलेले आहे आणि नमस्कार या शब्दाची योग्य संधी फोड ओळखायची आहे आणि ती जी आहे ती आहे नमकार. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, नमकार. ही नमस्कार या शब्दाची योग्य संधी फोड आहे. इथे बघा नियम कसा आहे, इथे विसर्ग आलेला आहे आणि या विसर्गापुढे जर कृ धातूची रूपे असल्यास विसर्गाचा स होऊन संधी तयार होते आणि या जागी नमस्कार हा शब्द तयार होतो. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. नशिबावर किंवा दैवावर भरोसा ठेवणारा आस्तिक, दैववादी, दैवज्ञ की दैवी. तर नशिबावर किंवा दैवावर भरोसा ठेवणारा जो असतो त्याला दैववादी असे म्हणतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, दैववादी.
बावळी मुद्रा देवळी निद्रा या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? तिरळा मनुष्य, दिसण्यात बावळट परंतु हुशार, चमत्कारिक मनुष्य की दिसण्यात भोळा परंतु दुष्ट माणूस? तर बावळी मुद्रा देवळी निद्रा या म्हणीचा योग्य अर्थ जो होतो तो होतो ऑप्शन नंबर 2, दिसण्यात बावळट परंतु हुशार. दिसण्यात बावळट परंतु हुशार. जिजाबाईस या शब्दाची विभक्ती ओळखा. पंचमी, प्रथमा, तृतीया की चतुर्थी? आता बघा, शब्द जो आहे तो आहे जिजाबाई आणि याला स हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे आणि स हा विभक्ती प्रत्यय जो असतो तो चतुर्थीमध्ये असतो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, चतुर्थी. चतुर्थीमध्ये एक वचनात स, ला, ते हे प्रत्यय असतात आणि अनेक वचनात स, ला, ना, ते हे प्रत्यय असतात. आणि चतुर्थीचा कारकार्थ जो असतो तो असतो संप्रदान, म्हणजेच इथे दान किंवा भेटीचा संबंध असतो. गावाहून या शब्दाची विभक्ती ओळखा. प्रथमा, चतुर्थी, पंचमी की षष्ठी? तर शब्द जो आहे तो आहे गाव आणि याला हून हा प्रत्यय लागलेला आहे आणि ऊन, हून हे जे प्रत्यय असतात ते असतात पंचमीचे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आणि पंचमी याचा कारक अर्थ असतो अपदान. यामध्ये दुरावा किंवा वियोग असतो. तेजस अधिक कण या शब्दाला खालील संधीचा योग्य पर्याय निवडा. तेजकन, तेजोकन, तेजस्कन की तेजकन? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर होते ऑप्शन नंबर 1 मधील तेजकन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. आता इथे बघा, पहिल्या पदाच्या शेवटी स आला, पहिल्या पदाच्या शेवटी स आला आणि या सच्या पुढे कोणतेही व्यंजन आले तर त्या सचा विसर्ग होतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 जे आहे ते बरोबर आहे, तेजकन. शेवटचा प्रश्न, बोका या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? भाटी, मांजरी, मांजरीन की बोकी? तर बोका या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द जो आहे तो आहे भाटी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, भाटी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. All the best.